सुटल ना तुम्ही.
थांब बाई. आई
आयोनी पण पका आईला.
दे तिथे कांदा तुझा राहू दे, दे ठेवाय.
अरे बारकुसा ना तर.
ए, मोठा लागतं, मोठा बोलतो मग.
हाय गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आज आमच्या आहे वेशवीला सटी. तर माझ्या भावाला झालेला आहे मुलगा, तर आज त्याचे सटी. तर आगरी स्टाईल सटी कशी असते ती मी तुम्हाला आज पूर्ण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता जेवणाची सुरुवात होणार आहे, तर ती पण तुम्हाला मी दाखवते. आता सटीच्या जेवणाची तयारी चालू आहे. मटण आणलं आहे, माची आणते. तर बघा, तर इकडे मटण आता आणलेलं आहे. तर सगळं तयारी चाललेली आहे जेवणाची. आमच्याकडे बापेच चालेत जेवण बनवतात, बायका नाही बनवत जास्त जेवण असल्यावर. बाहेर चालय मटण आणि चिकनाचं जेवण, आतमध्ये चालय भाजीचं जेवण. तर भाजीचं जेवण या दोन काक्यांना दिलेलं आहे, जी व्हेजवाली ती यांचं हे बनवणार जेवण. आयो आमच्या ते करते वनाईचा पाला साफ करून ठेवते, कारण बालाला याच्यावर झोपवायचं आहे ना सटीच्या दिवशी. हा वनाईचा पाला ह्याला बोलतात. पहिल्यांदा बनवते मी आहे तिकडे बघून. मग
ती बघ आली कशी आली ती.
ती कराय कशाला मग?
हं.
तयारी चाललेली आहे, पाटा उचलायची का नाही त्यांच्या आयो.
अरे टाईम आहे अजून पाटा उडलोवाला तो अजून.
आता आम्ही रेडी झालो आहेत पा सटीसाठी. तर जेवण पण पूर्ण झालेलं आहे, तुम्हाला दाखवते मी आता जेवणासाठी आम्ही काय काय बनवलेलं आहे सटीला. जेवणाला बनवलेला आहे हा आहे मटणा मटण बनवलेलं आहे रश्शेवाला, चिकन बनवलेलं आहे सुक्का, आणि आहे भात आणि भाकरी आहेत घरात. आणि घरात व्हेज बनवलेला आहे. तर व्हेजमध्ये वाटाण्याची भाजी आहे, वरण आहे, पापड, लोणचा. जेवणाची ती सर्व तयारी झालेली आहे. तर इथं कांदा लिंबू कापतात मटणासोबत खायला. आणि तिकडं पाटा पण उजवलेला आहे. आता इथं पाटा पण उजवण्याची तयारी पूर्ण झालेली आहे. सगळी तयारी झालेली आहे. तर बाबू आमचा झोपलाय, तर बाबू उठल्यावर त्याला तयार करायचा आहे.
त्याला दुसरा
काय दोनशे रुपये टाकतो म्हणून व्हिडिओ करा सांगतोस का काय?
त्याला सपोर्ट त्याला सपोर्ट घ्यायचा अंदाज राहिलं पाहिजे.
अं?
काय करू, हळद कुंकू लावू ना पहिला?
हा मग तो त्या- त्याला सपोर्ट घ्यायचा
आता मी किती टाकलं पैसे?
ती पण दोनशे रुपये घेऊन आली, व्हिडिओ करा सांगली ही दीदी.
कोण? आई सुशील
अं?
पैसे नाही आणलं ना तिने.
तिने पैसे नाही आणले ना.
मग आयोचे मोबाईल फोन पे कर ना.
आयो गुगल पे वापरी नाही ना.
आईचा मोबाईल नाही, आईच मोबाईल नाही वापरी.
तांदूळ लाव पक्क.
अजून काय करू?
हा,
असा पोक तिला.
वा.
साडी तरी कशी आणली तुम्ही?
समोर व समोर व अशी समोर व.
तू दया बस जा.
हे तर पेढ आहेत ना.
मला येतला.
बाजूला.
टेन्शन लाल.
अरे बा, काका पाला.
बस काय नाही. पिवळा दे तुमचा. पिवळा तू खा, बस. बस, बसा.
ती येईल ना.
काय काय स्वतःला पण देसो वाटीन पैसे भर.
अजून काय करू ये? वटी वटी करू का? नारळ नाही कमी देतो.
तांदूळ घे.
त्याला उशे, मच्छे.
ती पण खिडकी लावा हा.
त्या पाट्यावर करत आहे.
काय करू?
पाट्यावर आता जाणं असं टाका तरी असं घट सारी सगळं.
हा, समजा नाही.
काय करू दादा? असं आहे का? माशी
मग सांग तिला ये.
हो तसा.
तू जायचं तुझ्या या न- नगरात.
नाही जाय नाही ती दखर गो ती गोव्याला राहते ना.
नगरात त्यांचे.
नागरात नाही जायची, उत्तर प्रदेशाला राहते.
त्याला तांदूळ दे पाया पडायला.
ए, चावल दे ना, पाय पड गं.
तांदूळ दे तिला.
पोऱ्याला पण तिच्या जवळ जेवून पाया पडायला लागेल ना आया.
तू काय करते? वीस वीस सेकंद झाले का कट कर, डबल चालू कर. एकदा एक तासाची
पोराच्या हातात पैसे ठेव हो.
आणि
नाही मी स्कॅनर पाठवतोय.
बापाचा खिसा भरायला पोराच्या हातात पैसे नाही का?
आणि मग कपडे घाला पाट्यावर झालं का?
हा.
बालू बिलू का ठेव.
थांब बाई. आया
आयोनी पण पका.
दे तिथे तांदळाचं
बारकुसा
राहू दे, दे, ठेव आहे.
ए, मोठा लागतं, मोठा बोलतो मग पाणी कसा येईल या?
जर्मनचा बाई
तुझ्या हातानं तांदूळ दे ना पाया पडून.
स्वतः मांडीवर ठेव पोऱ्याला, पोऱ्याला मांडीवर ठेव, पोऱ्याला मांडीवर ठेव, मग पाया पड, चावल देऊ.
मांडीवर घ्या ना पा-
देवातीशी पाया पडत आहे ना. देवा, सरी डोकं म्हातारा कर.
तुला तसा सुखी ठेव.
आता तिथे ठेवता ना?
आया ठेव. अलगद बाबा.
ही आता ठेवील दीदी.
I, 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 बघा कसा. ए, ए, डोका पाट्याला लावतो का?
लाठी संभळ.
नाही, नाही.
चला चला चला, बघ लाल बोलला पाल्यावर.
काय का?
पिरा
येऊन दे मग, मग काय आला?
हा, पिरावर बस.
नको मग काय ते शास्त्र आपल्या बघ ती.
आयोला इकडं.
हा हा हा.
कपडे घाल.
नाही जाऊला पाला आमच्या पाय पडतो.
म्हातारी रे.
आता कधी काय गरज आहे का?
ए, जरा याला.
पाट्यावर पैसे ठेव.
बाटली आणलीस?
बाटली आणू?
दारूची मग.
दारूची?
आत्याची बाटली लागतं.
हा, आता.
ते पैसे घे.
देस त्याच्या हातान.
पाट्यावर ठेव अर्ध.
हे बघ. ये तुझा बापूस पैसे दे, तुला जास्त नको. मोठा झाला जास्ती पैसे घे.
त्याचे दुसरं
हा.
आहे द्यायला बस.
मग लगेच दिलं बघ आताच पैसे.
मुटकी देस एक आता.
हा, पैसे पैसे तोंडात टाकते बघ.
ये, घे खावायला, ये, घे खावायला.
मुटका मुटका नको बोलतोय, मुटक्यात काय भेटणार नाही बोलतोय.
आया गेला. अ, आया.
हिला बसवा.
हो कासू म्हणून पहिला बसवत नाही काय कोण.
बाबा कपडे बघ त्यांनी.
थांब थांब बाई, थांब. थांब सोडू, पाणी सोडून थांब.
थांब, पाणी सोडू दे. देवानी पाणी आहे.
दिले आई ना ना ताईची.
त्या टाईम आहे ते सावकाश रातचे.
हा.
आता माझं घरी बारकीचं आलं, बारकीचं घरी.
घराला झोपून बघ, झोपू करा. टाकलं घर टाकलं. जरा गरम झाला ना.
देस ना सगळा भरवतो आता पोरींना.
खातींच्या पोरी तू ब- तुझ्या पोरांना टाक.
खा.
हां
देस.
ठेव जरा खातीन घेऊन उठ पाया पड.
नंतर बारकी आत्याचं घाल हा. काय वाटू पेढा?
पेरे नाही आणली मी मिठाई.
तर चला आमचा आता पाटा उचलवून झालेला, आता पाहुणे यायची पण सुरुवात होतील आता. तर सट्टीला आम्ही वाटलेले चणे, वेफर आणि पेढा. तर या खायला सर्वजण. काकी काती
शंभर तेव्हा टाकलं.
शंभर ना पोऱ्याच्या हातात.
नको नको.
आता डोक्यात आज बोलतात नको.
अरे पण त्या दिवशी दिलं ना मला.
राहू दे.
ए काकी ते पाटावर टाकतय.
आईला टाकलं.
मग
त्याने बिस्किट आणलंय ना.
बारकी आत्या साता कधी होते पैसे पाट्यावर पोऱ्याच्या हातान पण. हा ते बघ तिथं साचवलं बा, बँक साचवलेली आहे
ते बाजूला ठेव, ते बाजूला.
कुठला हसलं ते?
आयवला आपले.
कंचे? खरंच यावलं का?
हा
म्हणजे असं टाकलं पाहिजे होतं.
मग टाक.
यो तिकडे दे ना म्हणा तो पेड्यांचा तो आत्याचा
पाटावर ठेवला.
राहू दे आता टा- यात
पे यांना तो दे.
ओ यो जा
आत्या चल दे आत्या आत्या.
दे, बॉक्स दे.
पोर पोऱ्याच्या हाताना तर ते चल.
पोराच्या हाताने हाताने बांधतो की.
हे पेड आत्यास बारक्या आत्यास.
तू वटी घे.
चला आता मोठ्या आत्याचं माझं झालं, आता बारक्या आत्याचं कपडे घालायचं येत.
काय?
बघते बघ कसा.
ते आत्याचं कपडे ते याला आणलंच नाही जत्रेत बोला.
या दोघी तरी सांगायला बसल्या काय कोणी आणायचा नाही त्या. आ सोयनी का सोयनी या का? हा तुझं पण तसंच झालं, माझी पण चड्डी घालली.
सगळ्यांना वारसा होतो ना मग.
चला कपडे घातलं, आता हातांचं घालायचं येत. हातांचं घालतीन तो बघते बघ.
नंतर नंतर घालतो ना, आता कुठं घालतो? काय काय
पाटा उजवला.
लॉक टाक ना.
काय थांबा, चालू नाही
त्यांचे ते जेवता त्यांचे.
आला का कॅमेरा?
दोन पाठव, दोन पुस्तक
काय जाऊ आता कोण आहे चला दोघी.
तुला पोरा बघला असेल तर नाही आहे. पंगत बसलेले जेवाला नाही. आमची खूप आज मेहनत केली आई, कारण सगळे पाहुण्यांना यांनी पहिली केलेली आहे. तर कालपासून आलेलं आहे तालपत्री बांधायला, कारण जेवण सगळ्यांना पाहुण्यांना आई दिलेलं आहे. खूप मेहनत केली आई.
यो यो हा बघत नाही नीट.
हा लय मेहनत केली. ऋषी कुठं गेला? ऋषी ए आमचा एक पप्प्याचा दुसरी एक आणि पण लय मटणाची बालदी सोरली नाही बाकी. हा लास्ट पर्यंत सोरली नाही मटणाची बालदी. सगळी जेवण झालेली आहे, तर आम्ही बसलो तर जेवायला. वारता लास्ट पर्यंत वारलं. एव्हा आता मना आली वाराला ह मुद्दाम. कधी कधी
आणि नाण्या नाण्या खाता ना.
टाक टाक. हा तुझ्या बसलीस?
चल जे, जे, चल.
हा म्हणावं काय टाकला आई? मना किती जण वाराला आली
नाड्या आहे दोन.
बघा. स- सगळा काम करतात, खुर्च्या बिरच्या सगळा वा टेबला बिबला सगळी मोरू तो आहे, फक्त मोरू नका र. हा हे आमची काकीच बा टोपा बघायला गेली. जवान कधी राहिलाय आता बघायला. काकी कधी राहिलाय? अ काकी कधी राहिलाय? कधी राहिलाय? चिकार आहे तू जासई उलट जासई नाही जेवणार. तर चला आता आमचा सटीचा प्रोग्राम पूर्ण झालेला आहे. सगळी पाहुणी पण गेलेले आहेत, तर आम्ही पण आता निघालो घरी. सगळं काम उरकलं आहे, आता सगळी दमलीत. खूप पाहुणी आलती. आमची आई पण झोपली, सगळं उरकलंय. श्वेता श्वेता पण थोडा मदत करते बघा. तर व्हिडिओ पण मी इथे संपवत आहे. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.